नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सांग सांग भोलानाथ पाऊस कधी पडेल अशी बळीराजाकडून विचारणा. मान्सून कधी सक्रिय होणार? मांगूरसह परिसरात पेरण्या खोळंबल्या. यंदाच्या वर्षी पाऊसमान चांगला आणि सर्वसाधारण असून भारतीय हवामान विभागाने सरासरी 106% पाऊस होईल असे वर्तवले आहे. तर अनेक हवामान तज्ज्ञांनी आपापल्या माहितीप्रमाणे धो धो पाऊस बरसेल असं नुकतंच भाकीत केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी असली तरी आपला देश कृषीप्रधान म्हणून जगामध्ये ओळखला जातो आणि त्यामुळे येथील शेतकरी आपापल्या राज्यामध्ये कृषीपूरक हवामानानुसार विविध पिकांचे उत्पादन घेत असतो. भारत सरकारकडून शेतकऱ्यांच्या माहितीसाठी TV, radio, mobile, वर्तमानपत्र यासारख्या माध्यमातून हवामानाचा अंदाज वर्तवला जातो. पावसाचा अंदाज सांगितल्यामुळे शेतकरी यावर विश्वास ठेवून पेरणी करतात, पण गेल्या काही वर्षांपासून हवामानाचा अंदाज फोल ठरतोय. हे असं वरचेवर निष्पन्न होत आहे. यंदा 25 मे रोजी रोहिणी नक्षत्रांपासून पावसाळा ऋतू सुरू झाला आहे. मृग नक्षत्र 7 जूनला सुरू झालं. याचं वाहन कोल्हा हे होतं. हे दोन्ही नक्षत्र कोरडी गेल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला असून पुन्हा एकदा हवामानाच्या अंदाजावर प्रश्न निर्माण झाला आहे. आता 21 जूनला आडद्रा पावसाचं नक्षत्र निघणार असून याचं वाहन मोर आहे. जून महिना संपत चालला तरी पाऊस नसल्याने शेतकरी चातक पक्षाप्रमाणे पावसाची वाट पाहत असून पेरणी हंगाम पुढे जातो की काय अशी शंका येते आहे. दरम्यान 8 जून रोजी मांगूरसह बारबाड, कारदगा, कुन्नूर परिसरात पडलेल्या अचानक वळीव पावसामुळे आणि मान्सूनसारख्या हवामानामुळे काही शेतकऱ्यांनी पेरणी केली, तर काहींची सध्या पाऊस नसल्याने पेरणी खोळंबली आहे. पेरणी झालेली पिके सध्या उगवत आहेत, मात्र त्या पिकांना पाण्याची गरज आहे. यंदा मांगूरसह परिसरात 2 ते 3 वेळा वळीव पावसानं झोडपल्यानं आणि दूधगंगा नदी बारमाही दुथडी भरून वाहत असल्यानं परिसरातील हुकमी एका ऊस पीक जोमानं वाढत आहे. शेतकरी महागडी औषधे, बी बियाणे कर्ज काढून शेती पिकवत असतो, पण भारतीय हवामान खात्याच्या चुकीच्या अंदाजामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना फटका बसतोय. पावसासारखं वातावरण होतं आहे, ढग दाटून येत आहेत, मात्र पाऊस बरसेना. त्यामुळे ढगातून पाणी नाही, मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलंय. त्यामुळे सांग सांग भोलानाथ पाऊस कधी पडेल अशी आर्त विनवणी बळीराजा करत आहे. काही शेतकरी संघटनांनी वेधशाळेवर हा प्रश्न उपस्थित केला. शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज फार महत्त्वाचा असतो. मान्सूनवरचं शेतीचं गणित अवलंबून असतं. त्यामुळे आगामी काळात हवामान खात्याने अंदाज वर्तवल्याप्रमाणे पाऊस बरसतो की शेतकऱ्यांचं गणित बिघडवतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार असून खरं पाहता आपला देश कृषीप्रधान असून येथील मुख्य व्यवसाय शेती आहे. आजही अनेक ठिकाणी कृषी क्षेत्रांसाठी पाणी व्यवस्थापन झालेलं नाही, त्यामुळे निसर्गावरच शेती अवलंबून आहे आणि त्यामुळे भारतीय हवामान विभाग सक्षम आणि अचूक ठरणं हिताचं आहे. त्यासाठी भारत सरकारने हवामान विभागाचा अंदाज अचूक आणि खरा ठरवण्यासाठी योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे असं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे.
राजू जाधव, मांगूर, जिल्हा बेळगाव, SB न्यूजसाठी राजू जाधव, मांगूर.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.